नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. शेतकरी मुलांचा विवाह एक भीषण परिस्थिती. सुरेशराव नवले. पुढील काळात लग्न न झालेले वयस्कर तरुण तरुणी मोठ्या संख्येनं दिसतील. वृद्ध झाल्यावर आधाराला कुणी नसेल आणि पुढील पिढीची वंशवृद्धीच न झाल्यानं वृद्धाश्रमांमध्ये जाण्याची किंवा एकाकी आयुष्य काढण्याची वेळ येणार यात शंका नाहीये. अपेक्षांचं ओझं बाळगून भविष्याच्या बाबतीत विचार न करणारी ही पिढी स्वतःबरोबर पालकांना सुद्धा आयुष्याच्या वृद्धत्वाच्या टप्प्यावर अनेक चिंतांना जन्म देत आहे. कारण मुलामुलींचं लग्न झाल्यावर पालकांची गृहस्थाश्रमाची जबाबदारी संपते. पुढील पिढीकडे सूत्र देऊन पालक आपल्या निवृत्तीच्या आयुष्याचं नियोजन करू शकतात. आता मागील एक पिढी आणि आताची विवाह न झालेली पिढी यांचे निवृत्तीचं आयुष्य खडतर असण्याची शक्यता. फक्त पैसा, प्रॉपर्टी, दागदागिने, गाड्या म्हणजे सर्व सुख नाही. कौटुंबिक आयुष्यात बरी वाईट आव्हाने आणि संकटे यांना सामोरे जाताना पती पत्नी एकमेकांचा मानसिक आधार असतात. जीवनात पूर्णत्वाच्या खऱ्या अर्थानं आनंद मिळवायचा असेल तर वाट्याला आलेलं दुःख किंवा प्रतिकूलता सुद्धा सुसह्य होते ती एकमेकांच्या पूरक भूमिकेमुळं. शिक्षणाची पात्रता, आर्थिक कमाई, जमीन जुमला, राहण्यासाठी स्वतःचं घर, सौंदर्याच्या व्यापक कल्पना, ठराविक भौगोलिक क्षेत्रात म्हणजेच मुख्यतः पुणे, मुंबई, नाशिक येथे वास्तव्य असावं याचा दुराग्रह, हट्टापायी विवाहाचं वय निघून जात आहे. तारुण्याच्या किंवा ठराविक वयात वैवाहिक सौख्याची प्राकृतिक अनुकूलता आणि निरामय आनंदाला ही पिढी पारखी होत चालली आहे, तेही आपणच आपल्यावर लादून घेतलेल्या अटींमुळं. खरं तर बायोडाटा बघून किंवा अभ्यासातून त्यातील प्रतिकूल मुद्द्यांवर कशी मात करून विवाहासाठी पार्श्वभूमी तयार करता येईल याचा विवाहेच्छुक तरुण तरुणींनी विचार गंभीरपणे करायला हवा. ठराविक बाबींचा अत्याग्रह हा आपल्या वैवाहिक आयुष्याला मारक आणि बाधक ठरत आहे आणि कल्पनांचे इमले रचूनही वास्तवात एकाकीपणे जगायची वेळ येते. आयुष्याची संध्याकाळ जवळ आल्यावर हा विचार करण्यात आपण एवढी मोठी चूक केली, त्याचे परिणाम वैयक्तिक आयुष्यावर तर पडणारच आहेत, पण सामाजिक संतुलन बिघडणार आहे. आपल्या संस्कृतीला सुद्धा या बाबी मारक ठरतात. स्त्री पुरुषांच्या आयुष्याची पूर्णता ही वंशवृद्धी, मुलांचं संगोपन, शिक्षण, गृहस्थाश्रम आणि वानप्रस्थाश्रम या पायऱ्यातूनच होत असते. आपण विवाह संस्थेचा पाया आणि ढाचा उखडून टाकत आहोत.
आपले अपेक्षांचे दुराग्रह आपल्याला कुठे घेऊन जात आहेत यावर गंभीरपणे आत्मचिंतन करण्याची वेळ आहे. लोकसंख्येत वृद्ध लोकांचं प्रमाण वाढल्यानं जपानसारख्या प्रगत विकसित राष्ट्र गंभीर परिणामांना सामोरं जात आहे. घरातील वैयक्तिक विवाहाचा प्रश्न राष्ट्रीय दृष्टिकोनातून किती गंभीर आहे हे तेथील परिस्थितीचा अभ्यास केल्यास कळू शकेल. शेवटी जी तडजोड वय वाढल्यावर करणं अपरिहार्य आहे त्यासाठी सगळे तारुण्य पणाला लावून अपेक्षांचं ओझे किती काळ वाहायचे? एवढे करूनही पुन्हा आपण केलेल्या अपेक्षा पूर्ण झाल्याच नाहीत तर मग इतका वेळ म्हणजे वाया गेलेली अमूल्य तारुण्याची वर्ष, घेतलेले एफर्ट्स आणि वाढलेल्या वयाचे काय? कृपया संवादाचे पूल बांधून लवकरात लवकर वैवाहिक आयुष्याची स्थिरता कशी प्राप्त करता येईल यासाठी काय पावलं उचलावी लागतील याचा मुळापासून विचार व्हावा हीच अपेक्षा आहे.